नमस्कार, माझं नाव सुनंदा पुंडलिक पाटील. मी मानिवली गावची राहणारी आहे. माझा ज्या वेळेस माझा धंदा घरातमध्ये माझ्या काहीच नव्हतं त्यावेळेस मला निलेशजी सांबरे साहेब याही मला खूप मदत केली. त्यामुळे माझ्या मुलींचं लग्न वगैरे मी दोन मुलींचं लग्न केले आणि आता मला निलेश सांबरेजी साहेबाई मला जी हातगाडी दिलेली आहे त्या हातगाडीवर माझं खूप सुखाचा संसार चाललेला आहे. आणि त्यानंतर माझ्यातमध्ये माझ्या घरामध्ये पैसा वगैरे यायला लागलेला आहे. मी मी माझ्या स्वतःच्या पायावरती उभी राहिलो. या कोरोना काळामध्ये माझी स्थिती एवढी गंभीरपणे होती तर ती आता माझी मजबुरी चांगली झालेली आहे. आणि नंतर मग मला आता ह्यो जो मला जो हातगाडी समृद्धी ठाकरे मॅडम याही दिलेली आहे ते आलं हातगाडीवर माझा भाजीपाल्याचा धंदा, फल फल फळं आणि केळी वगैरे विकत आहे मी. त्याच्यावर माझा व्यवसाय चांगला चालू आहे. हातगाडीवर मी असा व्यवसाय चालू केला तर अक्षरशः माझ्या घरामध्ये एवढं काही होत चाललंय ना, तर मी आता माझ्या दुसऱ्या मुलाचं पण मी लग्न करायला एवढी उत्स्फूर्त झालेली आहे. असं मला हा हातगाडीचा व्यवसाय चांगला वाटलेला आहे. आणि खरोखरच मी सांबरे साहेबांची कधीच हे असे उपकार विसरणार नाही, कारण त्यांनी मला खूप हे दिले, खूप म्हणजे खूपच दिले. कारण त्यांच्यासारखा माणूस ह्या कुठेच भेटणार नाही. हे संत्री येतात, मंत्री येतात, या महिलांना भुलवणी करतात. यांचं इलेक्शन आलं का चालले घरून घराची दारं मोरायला, पण ते काय देतात? काही देत नाही. एक मग सरकारने आपल्याला गॅस दिलेला आहे, कशामध्ये पाचशे रुपये बोलतो देतो आम्ही, पाचशे रुपयाने गॅस देतो, पण ते पाचशे रुपयाच्या मोलामध्ये तो किती काढून घेतो याचा या महिलांना माहिती नसते. पण तसे आपले भाऊ आप्पा नाही आहेत, आप्पा आपले तसे नाहीच आहेत. कारण आप्पाही प्रत्यक्षाला प्रत्यक्ष गरिबांना समजून ना, मोठ्यांना समजून ना, तेही ते असं जवळ जाऊन त्यांना माझं आपुलकीने आपू माझं केलं आलेले आहे त्याने, ते पण शून्यातूनच काही विश्व निर्माण केलेला आहे. तसा आज आपल्याला ते म्हणतात का माझ्या बहिणीनो तुम्हाला मी रोजगार देतो, तुम्ही कधीच मागे राहू नका, तुम्ही सुद्धा माझ्यासारख्या मोठ्या व्हा, तुम्ही सुद्धा माझ्यासारख्या पुढे व्हा.